नमस्कार, मी Harish Shinde laturkar. सर्व शिक्षक बंधू भगिनीसाठी आजचा हा खास शॉर्ट्स मी घेऊन येत आहे. टीईटी परीक्षा कोणी द्यावी? ज्या शिक्षक बंधू भगिनी अगोदर जॉबला आहेत, जे दोन हजार सतराच्या टेट नंतर लागलेले आहेत, त्यापैकी बरेच जण नववी दहावी आणि अकरावी बारावीला लागले आहेत, त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. हा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आला आहे त्यानुसार तर तुमच्यासाठी माहिती सांगतो की N E P new education पॉलिसीनुसार नववी ते बारावीसाठी टीईटी परीक्षा लागू होणार आहे. त्या दृष्टीनं central T E T C T T तयारी करत आहे नववी ते बारावीची टीईटी घेण्याची. भविष्यात जर तुम्हाला प्रमोशन्स घ्यायचे असतील, तुम्हाला जर मुख्याध्यापक पदावर जायचं असेल, पर्यवेक्षक पदावर जायचं असेल, तर तुम्हाला टीईटी परीक्षा नववी ते बारावीची पास व्हावी लागेल. तुमची ऑलरेडी नियुक्ती नववी नववी दहावी किंवा अकरावी बारावी झालेली आहे, तुमच्या नियुक्तीला काही अडथळा नाहीये. त्याच पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आलेला आहे आणि यापूर्वी जे शिक्षक कार्यरत आहेत, ज्यांचे टीईटी पास नाही आहेत, त्यांना जर प्रमोशन हवं असेल तर त्यांनी टीईटी पास देणं गरजेचं आहे, असं सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांती दिसून येते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सॉरी शिक्षक मित्रांनो, टीईटीची परीक्षा अनाऊन्स झाली. ही टीईटीची परीक्षा पहिली ते आठवीपर्यंतची आहे, जी तेवीस नोव्हेंबरला होणार आहे. त्याचनंतर सीटीईटी परीक्षा जी आहे, जी परीक्षा केंद्र शासन घेणार आहे, ती डिसेंबरमध्ये प्रस्तावित आहे. त्यामध्ये नववी ते बारावीची सीटीईटी येण्याची शक्यता आहे. ओके, पुन्हा भेटूया तुमच्या प्रश्नांची उत्तरे योग्य त्या शब्दामध्ये, योग्य त्या वेळी. काही प्रश्न असतील तर कमेंट अवश्य करा.